विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला 26 जानेवारी यासाठी खूप सोपे भाषण दिलेले आहे, नक्की पाठ करा. मी आराध्या, सर्वांना माझे वंदन. आज 26 जानेवारी आपण आपल्या भारत देशाचा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. सर्वांना या सुंदर दिवसाच्या शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. 26 जानेवारी 1950 रोजी भारतात संविधान लागू झाले. आपला देश प्रजासत्ताक बनला, म्हणजेच आपल्याला समान अधिकार मिळाला. आपल्याला हवे तसे जगण्याचा अधिकार मिळाला असे सोप्या भाषेत म्हणता येईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणतात. आपले संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. आपण सर्वांनीच आपल्या संविधानाचा आदर केला पाहिजे, त्यानुसार वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे असे मला नेहमीच वाटते. आपल्याला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपले प्राण गमावले, त्यांना मी मनपूर्वक वंदन करते. आपल्या सीमेवर आपले सैनिक बांधव रात्रंदिवस काम करत आहेत, म्हणून आज आपण सर्वच सण उत्सव आनंदाने साजरे करू शकतो. त्या सर्वांचीही मी खूप ऋणी आहे, त्यांनाही वंदन करते. आपण आपल्या देशाच्या विकासासाठी, आपल्यातील एकतेसाठी नेहमीच प्रयत्न करूया आणि भारत देशाचे नाव उंचावत ठेवूया. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. भाषण आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.